नमस्कार मंडळी, जय गणेश सर्वांना. बाप्पांची गाथा या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि ती गणेश कथा सिरीजच्या तिसऱ्या भागात पण तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजची आपली ही कथा द्वापार युगातल्या गजानन अवताराची कथा असणार. कथा अशी आहे, एकदा महर्षी वेदव्यास ब्रह्मदेवास विचारू लागले की गणेशाने गजानन अवतार कसा घेतला व गणेशाला मूषक वाहनाची प्राप्ती कशी झाली. ब्रह्मदेव सांगू लागले, सत्यलोकात मी घोर निद्रेत असता त्या क्षणी शंकर माझ्या भेटीस आले. त्यांनी ब्रह्मदेवांना निद्रेतून उठवले. तसेच ब्रह्मदेवांना जांभई आली. जांभई बरोबर त्यांच्या मुखातून शेंद्री रंगाचा एक मुलगा निघाला. नंतर ब्रह्मदेवांनी त्याला विचारले, तू कोण आहेस? त्यावर तो मुलगा म्हणाला, पिताश्री, तुम्ही माझे पिता आहात आणि मी तुमचा पुत्र आहे. मला या जगात कोणीही नाही. मी कुठे जाणार, कुठे राहणार? त्यावर ब्रह्मदेव म्हणाले, तू विश्वात कुठेही संचार कर, तुला कसलेही भय वाटणार नाही. तू ज्याला मिठी मारशील तो भस्म होऊन जाईल. तुझा रंग शेंदुराचा, म्हणून तुला सिंदूर या नावाने ख्याती मिळेल. सिंदुरास वर मिळाले याचे त्याला फार कौतुक वाटले व तो गर्वाने वरदान खरा आहे की खोटा हे पाहण्यास त्याने ब्रह्मदेवालाच मिठी मारण्यास धाव घेतली. ब्रह्मदेवाला त्याचा राग आला व ब्रह्मदेवाने त्याला श्राप दिला व म्हणाले, तू दैत्य होशील व श्री गणेश तुझा वध करतील. हे ऐकून सिंदूर ब्रह्मदेवांना भस्म करायला निघाला व ब्रह्मदेव अंतर्धान पावले आणि वैकुंठ लोकात गेले. त्यावेळी शंकर समाधीला बसले होते व सिंदूर पार्वतीच्या सौंदर्यावर मोहित होऊन तिला घेऊन जाऊ लागला. तिने श्री गणेशांना साथ घातली. तेव्हा गणेश ब्राह्मणाच्या वेशात आले आणि सिंदुरासुराला म्हणाले, तू देवीला घेऊन जाण्यापेक्षा शंकराबरोबर युद्ध कर व विजयी झाल्यावर हक्काने देवीस घेऊन जा. तेवढ्यात शंकराची तपस्या भंग पावली व ते जागे झाले आणि क्रोधाने सिंदुराच्या अंगावर धावले. त्यावर गणेश म्हणाले, तुमच्या दोघांच्या युद्धात माता पार्वतीला त्रास कशाला? मग सिंदूरने व शंकराची जोरदार युद्ध झाले. तेव्हा सिंदूरच्या पोटात त्रिशूल घुसले व तो चिडून म्हणाला, आता मी तुला भस्म केल्याशिवाय राहणार नाही. कालांतरानंतर श्री गणेशांनी माता पार्वतीच्या पोटी महाभारतास वेळ जन्म घेतला व त्यांच्या या अवताराला गजानन असे नाव मिळाले व ते लाल रंगाचे असून चार हात असलेले चतुर्भुज रूपात मूषकावर आरूढ झाले. ही वार्ता सिंदुराला कळताच तो त्या क्षणी त्याच्या राक्षस गणांसोबत गणेशाला मारण्यास निघाला, पण तो यशस्वी झाला नाही. म्हणून त्याच वेळी एका दैत्याने एक वेगळेच रूप घेतले गणेशाला मारण्यास. त्याने गणेशाला नदीत उचलून टाक टाकू लागला, पण त्याला भार पेलवेना, म्हणून त्याने गणेशाला नदीत ढकलून दिले. आणि आज आपण त्या नदीला गणेश कुंड असे म्हणतो.
गणेश काही दिवस ऋषी पराशरांच्या आश्रमात राहिला व मोठा झाल्यावर सिंदुरासुराच्या वधाची त्याने कल्पना घेऊन व पराशरांची आशी आशीर्वाद व परवानगी घेऊन व मूषकावर स्वार होऊन हातात अंकुश, पाश, परशु घेऊन सिंदुरासुराच्या नगरात गेला व मोठ्याने गर्जना करून सर्व विश्व हादरले. तेव्हा दैत्याने त्याला विचारले, तू कोण आहेस? तेव्हा गणेश म्हणाले, मी शंकर पार्वतीचा पुत्र, तुझा कर्दनकाळ आहे. हे सिंदुरासुराला कळताच सिंदूर संतापाने गणेशासोबत युद्ध करण्यास आला व गणेशाची भली मोठी एवढी शक्ती पाहून सिंदुरासूर त्याच क्षणी घाबरला व गणेशाने त्याला उचलून स्वतःच्या अंगावर रगडले. सिंदूरचा तांबडा रंग गणेशाच्या सर्व अंगाला लागला म्हणून गणेशाला सिंदूरवदन असे नाव पडले. त्यानंतर गणेशाने आपल्या शक्तीने जोरात स्वतःच्या अंगावर रगडून घेतले, त्यामुळे सिंदुरासुराचा वध झाला. अशा प्रकारे श्री गणेशाने सिंदुरासुराचा वध केला व सर्व देवांना मुक्त केलं. त्यानंतर सर्व देवांनी गणेशावरती विजयी पुष्प उधळले. त्यानंतर भगवान श्री गणेशांनी राजा वरेण्य नावाच्या भक्तालाच म्हणजेच राजा वेरेण्याला गणेश गीतेच्या रूपात शाश्वत तत्वज्ञान दिले व गणेश गीतेचा उपदेश दिला. ही होती द्वापर युगातल्या गजानन अवताराची कथा. तर ही कथा तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या प्रियजनांना पाठवा व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय गणेश.